Maharashtra राज्यातील चंद्रपूर जिल्ह्यातील एक घटना घडलेली आहे, जी घटना अजब घटना म्हणू शकतो आपण. अ, क- कोरपना तालुक्यातील गडचांदूर शहरामधून अ, नऊ गाढव चोरीला गेलेले आहेत. आपल्यासोबत पवार कुटुंब आहे, त्यांचे नऊ गाढव चोरीला गेलेलं आहे. आपण त्याच्यासोबत जाणून घेऊया काय प्रकरण आहे आणि काय. अ, ताई, तुमचे गाढव चोरीला गेलेले आहे, काय सांगाल तुम्ही, कशा प्रकारे गाढव होते आणि कसे चोरी गेले आहेत?
पांढऱ्या प्रकारे गा गाढवं होते, जर्सी गा गाढवं होते. आम्ही युपीतून आणलेले होते धंद्यासाठी आपल्या. त्याच्या अ, त्या ग- गद्या सा- सा- वरून आम्ही आपलं पोट पालन करत होते. आमचं कुटुंब नाही म्हणलं तरी अ, त्या ग- पुरं कुटुंब त्याच्यावरच जगत होता, त्या गाढवावरच. आता ते काही हायच नाही तर आम्ही जगणार कशावर? त्याच्या ते गदे होते ते त्याच्यावरच पालन होतं आमचं. खलबत्ते विक विकत होते, अ, पाटे जाते ते पण विकत होते, दूध पण विकत होते. आता तेच नाही तर आम्हाला काही उपायच नाही. आता का काय करावं काय नाही ह्याच्याबद्दल आम्ही खूप परेशान आहोत.
अ, तुम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे केली आहे?
केली आहे, केली आहे. पोलीस स्टेशन मध्ये गेलं तर का म्हणतात पोलीसवाले, अ, तुम्ही गदे चोरीला गेलेले आहेत, पण कसं गेले, का बदल गेले, अ, किती दिवसापासून, आता तीन महिन्यापासून पोलीस स्टेशनच्या चक्रा काटत आहोत आम्ही. पण एस पी ला चार वेळा भेटणं झालं आमचं, पण तिथून बी काही आम्हाला निर निर्णय काही लागलेला नाही आहे.
एस पी ला पण भेटणे? आता तुमची पुढची भूमिका काय आहे?
आता आम्हाला सरकारकडून आम्हाला कसंही करून आम्हाला विनंती आहे की काहीतरी काही आम्हाला व्यवसायासाठी काहीतरी काही करून दिलेलं पाहिजे आम्हाला. आमचे गदे गदे आमचे गदे वापस पाहिजे आम्हाला.
आम्हाला वापस पाहिजे गदे.
गाढव कुठून आणले होते?
गदे युपीतून आणलेले होते. गद्याचं कागद आहे, पत्र आहे, सगळेच आहे. कोर्टातून लिहून गदे तिकडून विकत आणलेली आहे मी युपीतून धंद्यासाठी.
धंदा आहे. आणि का?
अ, ही होती गडचांदूर अ, शहरातील अजब घटना, जिथं नऊ गाढव चोरीला गेलेले होते. पोलीस प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे असा आरोप पवार कुटुंबियांनी केलेला आहे. त्यांची मागणी हीच आहे की आम्हाला लवकरात लवकर आमचे चोरीला गेलेले गाढव अ, परत करावे. कॅमेरामॅनसह Bhairav Divase, Aadhar news network, Chandrapur.